कोल्हापुरात केले जात आहेत राजरोसपणे अवैध धंदे. चक्क वर्दळीच्या ठिकाणीही धंदे सुरूच. पोलीस प्रशासन गप्प का? तरुण वर्ग बिघडतोय, नागरिक संतप्त. लाईव्ह महाराष्ट्र न्यूज चॅनलचं स्टिंग ऑपरेशन.
कोल्हापूर शहरात अनेक वर्दळीच्या ठिकाणी मटका, जुगार, मसाज पार्लर, कॅफे अवैधरित्या जोरात सुरू आहेत. कॉलेज युवक युवती ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होत आहेत आणि अवैध व्यावसायिक मालामाल होत आहेत. हे सर्व व्यवसाय कोणाच्या वरदहस्ताने सुरू आहेत यासाठी नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. तसेच रहदारीच्या ठिकाणी हे सर्व व्यवसाय जोरदार बिनदिक्कतपणे सुरू आहेत. कोल्हापूर शहरातील जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वर्दळीच्या ट्रॅफिक सिग्नलच्या आजूबाजूला मटका व्यवसाय सुरू असल्याचे sting operation live in Maharashtra news चॅनलचे कोल्हापूर जिल्ह्याचे ब्युरो चीफ पत्रकार शरद नारकर यांनी केले आणि अवैध व्यवसाय कशा प्रकारे राजरोसपणे जोमात सुरू आहेत हे बातमीच्या माध्यमातून पोलीस आणि जनतेच्या निदर्शनास आणले आहे. एखाद्या गुन्ह्यातील गुन्हेगार कोणत्या ठिकाणी थांबेल, चोरीचा माल घेऊन चोर कुठे येणार आहे यासंबंधीची माहिती पोलिसांना मिळू शकते, तर रोज राजरोसपणे जोमात सुरू असलेल्या अवैध धंद्याची माहिती पोलिसांना मिळत का नाही असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जात आहे. सर्वसामान्य नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दल दाद मागायची कोणाकडे असा संतप्त सवाल उपस्थित केला जात आहे. यापुढे अवैध व्यवसायासंदर्भात मालिका सुरू राहिल्यास लाईव्ह इन महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून ते उघडकीस आणलं जाईल असं पोलीस प्रशासनालाही सूचित करण्यात येत आहे.